एक दिवस त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांच्या माहिती आणि जनसंपर्क खात्याचे राज्यमंत्री पुण्यात काही कामासाठी येणार आहेत असं मला कळलं. स्मितानं माझ्या मागे लागून माझ्याकडनं माझ्या आजवरच्या अनुभवाचं एक सविस्तर पत्र माझ्या स्वतःच्या हस्ताक्षरात तयार करून घेतलं. धाकट्या कुमार इतकं नसलं तरी माझे हस्ताक्षर बऱ्यापैकी होतं. खरं तर मला स्वतःबद्दलचं शिफारस पत्र घेऊन जाताना खूप संकोच वाटत होता. पप्पा विधान परिषदेत सतत 12 वर्ष आमदार होते. यशवंतरावांशी आणि शरदरावांशी त्यांच्याशी खूप दोस्ती होती, हे अगदी खरं. पण त्या सगळ्या इतिहासाला आता जवळजवळ 15 वर्ष उलटून गेली होती. अहो, राजकारणात काल घनिष्ठ संबंध असलेला मनुष्य सत्ता गेल्यावर आज ओळख दाखवत नाही, अशी अवस्था असते. इतक्या वर्षानंतर कोण GaDiMa असं विचारणारी मंडळी मंत्रिमंडळात असणारच. एकदा आमच्या शिरूची ओळख मराठवाड्यातल्या एका प्रसिद्ध नेत्याशी, हे गदिमांचे चिरंजीव, अशी करून देण्यात आली तेव्हा ते गृहस्थ अस्सल मंत्रीछाप हास्य करून म्हणाले, GaDiMa म्हणजे तेच ना, लिफ्टच्या अपघातात गेले ते. तात्पर्य काय की अशा लोकांशी भेटणं शिरसी मालिख अशी मी परमेश्वराला विनंती करत होतो. आणि नेमक्या अशाच माणसाकडे सौ स्मिता मला भेटून येण्याचा आग्रह करत होती. शेवटी त्या दिवशी अखेर तिनं मला घोड्यावर बसवलंच. पुण्यातल्या सर्किट हाऊसच्या एका छोट्याशा स्वीटमध्ये अरुण गुजराथींचा मुक्काम होता. सुदैवानं आम्ही दोघं तिथं गेलो तेव्हा दारावरचा चपराशी सोडला तर तिथं दुसरं कोणीच नव्हतं. चपराशाला विचारताच तो तत्परतेनं म्हणाला, जा ना, साहेब एकटेच आहेत. मग मी आणि स्मिता आत गेलो. मी नम्रपणे त्यांच्या हातात माझ्या हस्ताक्षरातलं पत्र देत स्वतःची ओळख करून दिली. गदिमांचा मुलगा आहे कळताच त्यांनी हसून आम्हाला बसायला सांगितलं आणि चहा मागवला.
आम्ही दोघं चुळबुळत बसून राहिलो. त्यांनी ते पत्र अगदी लक्षपूर्वक वाचलं आणि मग म्हणाले, बोला. मी म्हटलं, खरं तर आमच्या घरचं वळण फीचर फिल्मचं, पण मी मात्र अनुबोधपटाकडे वळायचे ठरवले. कारण अनेक शासकीय धोरणं पुरेशा प्रमाणात जनतेपर्यंत न पोचल्यानं वाया जातात. त्यासाठी काम करायला मला मनापासून आवडेल. त्यांनी पुन्हा एकदा मला आपादमस्तक न्याहाळलं आणि मग माझ्या पत्रावर काहीतरी लिहित ते म्हणाले, अहो तुम्हाला रेकमेंड नाही करायचं तर मग कुणाला करायचं? त्यानंतर गदिमांचा विषय निघाला. अगदी कार्यकर्ता असल्यापासून त्यांची गदिमांशी ओळख होती. कारण ते मधुकरराव चौधरींच्या, जे तेव्हाचे शिक्षण मंत्री होते, त्यांच्या हाताखाली घडले होते. आणि चौधरी गदिमांच्या जिगरी दोस्तांपैकी एक. चहा संपवून आम्ही निघालो तेव्हा निघताना ते म्हणाले, आनंदराव माझ्यासाठी एक करायचं बरं का, एकदा कधीतरी जळगावला गीत Ramayan होऊन जाऊ द्यात. अवश्य, मी निघता निघता म्हटलं आणि आम्ही जिना उतरलो. त्यानंतर बरेच दिवस गेले. मी म्हटलं, मंत्रिमंडळी अनेकदा आश्वासनं देतात आणि नंतर विसरूनही जातात. हाही त्यापैकीच प्रकार असावा. पण एक दिवस अवचितपणे सचिवालयातून माहिती आणि जनसंपर्क विभागाचे एक अधिकारी श्री दिनकरराव कचरे यांचा मला फोन आला. ते पपांना छान ओळखत होते, कारण पपा विधान परिषदेचे सदस्य असताना अनेकदा त्यांची पपांशी गाठ पडलेली होती. ते माझ्याशी खूप प्रेमानं बोलले. त्यांच्या बोलण्यावरून माझ्या लक्षात आलं की माझ्या पॅनल सदस्यत्वाची फाईल शासनाच्या विचाराधीन होती आणि तोपर्यंत ॲडहॉक बेसिसवर मला एखादी फिल्म द्यावी असा त्यांचा विचार होता. मी अर्थातच त्याला सहर्ष होकार दिला. पुन्हा मध्ये काही दिवस गेले आणि मग एक दिवस त्यांचा फोन आला. आनंदराव, अभिनंदन. शासनमान्य निर्मात्यांच्या यादीत तुमच्या नावाचा समावेश करण्यात आलेला आहे. यावर्षी ज्ञानेश्वरीला 700 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या निमित्तानं ज्ञानेश्वरी या विषयावर तुम्हाला सुमारे 30 मिनिटाचा अनुबोधपट तयार करायचा आहे. लवकरात लवकर मला मुंबईत येऊन भेटा.
माझा गळा भावनातिरेकाने इतका दाटून आला की माझ्या तोंडातून आभाराचे शब्दसुद्धा धड निघेनात. कसेबसे फोनवरचं संभाषण संपवून मी माझ्या सद्गुरूंना म्हणजे श्री गोंदावलेकर महाराजांना, पप्पांच्या छबीला आणि नंतर ताईला म्हणजे माझ्या आईला नमस्कार केला. मला शेवटी माझ्या आवडीच्या व्यवसायात स्थिरावण्याची संधी सद्गुरूंनी दिली होती आणि आता त्या संधीचं चीज करणं हे सर्वस्वी माझ्या हातात होतं. मग मात्र मी उत्साहाने कामाला लागलो. तेव्हा ना संजय गोडबोले माझ्या युनिटमध्ये कॅमेरा म्हणून चांगलाच रुळला होता. अतिशय सात्विक स्वभावाच्या संजयनं माझ्या एकंदर वृत्तीला जुळतील अशा संकलक, कला दिग्दर्शक, लाईटवाले वगैरे मंडळींची जोडणी करून दिली. माझ्याकडं लॅमिनेशनचं काम घेऊन येणारे जयंतराव कुलकर्णींचे पुतणे श्रीकांत आणि राजीव कुलकर्णी दोघांची श्री फिल्मचा जॉईन होण्याची इच्छा होती. मलाही विश्वासू सहकारी हवेच होते हो. त्यामुळे मी आनंदानं त्या दोघांचं स्वागत केलं. श्रीकांत लगेच जॉईन झाला, तर राजू काही महिन्यानंतर येऊन मिळाला. आणि मग एका शुभ दिवशी पंचवटीत ज्ञानदेवांच्या प्रतिमेचं पूजन करून आम्ही या फिल्मचा नारळ फोडला. माझी टीम, माझी स्वतःची टीम, आमच्या श्री फिल्म्सची टीम. त्या दिवशी माझा ऊर वारंवार प्रेमानं दाटून येत होता. डोळे भरून येत होते. अखेर माझं स्वतःच युनिट अस्तित्वात आलं होतं. ते माझ्या खांद्यावरच उभारल्यामुळे मी आहे तोवर हे युनिटही राहणार होतं. आणि झालंही तसंच. 91 सालापासून ते आज तागायत म्हणजे जवळजवळ 27 वर्ष श्री Films या बॅनरखाली आम्ही सगळे काही ना काही काम करत राहिलो. त्यात आदिवासी संशोधन विभागासाठी आदिवासी संस्कृतीवर आधारित 8 Films, माहिती आणि जनसंपर्क विभागासाठी 5 Films, आरोग्य विभागासाठी तासाभराच्या, अर्ध्या तासाच्या जवळजवळ 6 Films, शिवाय वन विभाग, कृषी विभाग यांच्यासाठी आम्ही Films तयार केल्या. सहकाराचे महाराष्ट्रातील प्रणेते वैकुंठभाई मेहता, कुष्ठरुग्णांसाठी मोलाची कामगिरी बजावणारे डॉक्टर जाल मेहता आणि अगदी अलीकडे दूरदर्शनसाठी बाबूजी तथा सुधीर फडके आणि दिग्दर्शक राजाभाऊ परांजपे यांच्यावरचे तासा तासाचे 2 चरित्रपट स्वरतीर्थ आणि चित्रयोगी या नावानं मी तयार केले. याशिवाय असंख्य व्हिडिओ स्पॉट्स आणि कॅसेट्सची आम्ही निर्मिती केली. हे तर आम्ही केलंच, पण त्याचबरोबर गीत Ramayan आणि गीत गोपाल हेही दूरदर्शन, त्यावेळचं अल्फा TV या चॅनलवरूनही सादर केलं.
या सगळ्यांची गोळाबेरीज केली तर जवळजवळ 60 अनुबोधपट, सिरियल्स वगैरेंची निर्मिती श्री फिल्म्सने केलेली आहे. यातल्या बहुतेक सगळ्या प्रकल्पामध्ये लेखनापासून ते दिग्दर्शनापर्यंतच्या सर्व जबाबदाऱ्या मला हाताळाव्या लागल्या. अर्थात त्यातला बराच काळ संजय गोडबोले आणि माझा आर्ट डायरेक्टर कम सहाय्यक दिग्दर्शक मोहन रत्नपारखी या दोघांचा खूप मोठा वाटा होता. अर्थात हा सगळा प्रवास निर्विघ्नपणे झाला असं मुळीच नाही. अनेक प्रोजेक्ट फसली, काहींनी भरपूर अपकीर्तीही पदरात टाकली, मनस्तापही चिक्कार दिला, भरपूर आर्थिक फटके आणि चटकेही दिले. <laughs> मी तर नेहमी गमतीनं असं म्हणायचो की आपल्या श्री फिल्मच्या युनिटचे 11 वाजून 59 मिनिटं हे नेहमीच वाजलेले असतात, पण सद्गुरू आपल्या युनिटचे 12 कधीच वाजून देत नाहीत. आणखी एक मजेदार रूपक मला नेहमी आठवे बरं का. महाभारतात म्हटलंय की अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर हनुमान आरूढ होता, म्हणून एवढी अस्त्र पडून सुद्धा रथ शाबूत राहिला. तसं श्री फिल्म्सच्या नावातच श्री आहेत आणि म्हणूनच ते आहे. नाहीतर एव्हाना जीव घेण्या अडचणींनी ते केव्हा संपुष्टात आलं असतं. असा सगळा हिशोब असला तरी सुद्धा आज माझे परिचित मला अनुबोधपट निर्माता म्हणून मुळीच ओळखत नाही, तर गीत Ramayan गायक ही आणि एवढीच माझी ओळख आहे. अर्थात श्री फिल्म्सनं माझा संसार चालवला, मला क्षेमकुशल दिलं, हे तर खरंच. पण सर्वमान्य अशी ओळख दिली नाही हेही खरं. कारण एक तर अनुबोधपट हा प्रकार लक्षपूर्वक पाहण्याची आपल्याकडे प्रेक्षकांना सवय नाही, आणि दुसरं म्हणजे या सगळ्या फिल्म दाखवून झाल्यानंतर शासकीय अधिकाऱ्यांनी आपापल्या लाकडी कपाटात त्या कायमच्या बंद करून टाकल्या. खरं तर श्री फिल्म्सचा विषय सात भावंडांच्या मर्यादेबाहेरचा, पण त्या ॲक्टिव्हिटीनं माझ्या आयुष्याची 25-30 वर्ष व्यापली आहेत. तेव्हा तो उल्लेख येणं अपरिहार्यच होतो. पण त्यात माझ्या भावंडांचा काही सहभाग नव्हता हेही पण खरं आहे. श्री फिल्मचा रस्ताही अनेक अनुभवांनी, अनेक खाचखळग्यांनी भरलेला. कधी वेड्या आनंदाचा तर कधी घाबरवून टाकणाऱ्या अडचणींचा होता. पण त्या सगळ्यांचा परामर्श पुन्हा कधीतरी तुमच्यासाठी अवश्य घेईन. मात्र हा श्री फिल्मचा अध्याय संपवण्याआधी श्रीकांत आणि राजू कुलकर्णी या दोघांबद्दल लिहिणं अपरिहार्य आहे. कारण ते मला भावंडांइतकेच नाहीत तर त्यांच्याही पेक्षा जास्त प्रिय आहे.